शुभविवाह या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. भूमी ही आजीला बोलते, आजी आपण आकाशचे शिक्षण पूर्ण करायचे का? त्याच्यासाठी आपण शाळा घरी सुरू करूया. तेव्हा आजीही हसू लागते आणि बोलते, अगं वेडी, त्याचं MBA पूर्ण झालं आहे आणि तेही गोल्ड मेडलिस्ट. आणि हे ऐकून भूमी मात्र आश्चर्यचकित होते आणि तिला मनोमन आनंद होतो. त्यानंतर आकाशसाठी ती घरी शाळा भरवते आणि आकाशा बोलतो, सायकल राणीने माझ्यासाठी शाळा भरवली आहे असे बोलून तो आपल्या टिफिनमधील घास तिला भरवतो. आणि हे पाहून पौर्णिमाला राग येतो आणि पौर्णिमा बोलते, तुझी ही खोटी शाळा मी लवकरच बंद करणार आहे. आणि ते तसा विचार करू लागते. तेव्हा भूमी तिच्याजवळ येते आणि बोलते, पौर्णिमा, आकाश हे तुझे जिजू आहेत आणि मी त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करत आहे, यामध्ये तू कसलाही खोडा घालू नको, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आणि तेव्हा पौर्णिमा मात्र घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये भूमी ही कशा प्रकारे पौर्णिमाला धडा शिकवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. शुभविवाह या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.